तुम्ही बाई ना बाटोड. <laughs> अरे मुकेश दादा, ही शिवी ना माझ्या बाबाची होती बरं. माझे बाबा वारले, पण खरंच ना माझे बाबा बोलायचे, तुम्ही बाई ना बाटोड ना कटा चालणार आहे तू, थांब थांब पकडीच लेसू तुले आटे, तुम्ही मानच मोडसू, असे बोलायचे माझे बाबा सगळ्यांना. बाटोड ना काही ना खानदेशी फेमस आहे. हा, खानदेशमध्ये खूपच फेमस आहे ही. आता म्हणजे म्हणजे ते वर्ड्स पण असे तोंडात पण येत नाही बाबा गेल्यापासून. आणि घरातलं म्हणजे कोणी जास्त खानदेशी बोलत नाही. कधी कधी पप्पांचं मूड असलं तर मग फोनवर बोलतात. काय बहीण कोणशी तू, अशी मस्करी करतात पप्पा, बाकी काही नाही. आणि बाकीच्या बहिणींना तर येतच नाही मला सोडून. आमच्या घरात कोणालाच खानदेशी येत नाही. पप्पा बोलतात, मी बोलते, बाकी कोणालाच येत नाही. चला मग बाय बाय. आता भरपूर वेळ घेतला तुमचा पण. चला bye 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 bye. Good night, take care. भेटूया उद्या. मुकेश भाऊ बघा, गाव कोणते सांगलं नाही. कोणाचं मुकेश दादा, कोणाचं गाव?
मारेगा वही फनी होगा। ये क्या
मुकेश भाऊ बसा.
अब चलो लास्ट शॉट है, अब मैं नहीं हंसता।
बसलो. चला संजय दादा. <laughs> तुमचं माझं का मुकेश दादा का संजय दादाचं माहेर का? जळगाव ना रे दादा, जळगाव. पाचोऱ्याचे कुरंगीचे मामा आहेत. एक मोठे मामा पाचोऱ्याला राहतात, त्यांचा मुलगा म्हणजे आता. आणि 2-3 नंबरचे मामा कुरंगीला राहतात आणि एक मामा इथं मुंबईला आहे, कल्याणला. अर्धे रिलेटिव्ह तर माझे मुंबईलाच आहे. मम्मीचे मावशांची मुलं, पप्पांच्या बहिणी. हा, पाचोऱ्याहून जवळ असतंय कुरंगी. चाललंय त्यांचं पण आता मायजीची जत्रा आहे ना मुकेश दादा,
इस आदमी यार आ गई यार, वो कैमरा मुंह ठूसता है वो कैमरामैन को बोल नहीं तभी सकते।
मायजीची जत्रा आहे ना.
और वहां पे वही रिश्तेदार बैठ के अपना फुटेज देखते खाते हुए।
तू जातो का मायजीची जत्रा?
ये क्या चल रहा है? और पानी तो खत्म हो चुका है।
मायजीची जत्राला जातो का तू?
हम मजे लेते हैं, देखते हैं इतना फनी होगा सकता है।
हो, मामा बोलवताय मग मायजीची जत्रेला.
ए, तो इतना फनी नहीं था।
पण काय जाणं नाही होणार आहे भो, काय पोरांची शाळा वगैरे, मग काय.
हो मग जातो ना मायजी सौखेडा, दोघं जातो. हो का?
इसको 6 हो जाएगा। ड्रिल नहीं है। Oh my God, oh my God,
मामा बोलवताय तर आता जानेवारीला एंडिंग आहे ना, जानेवारी एंडिंग आहे ना मायजीची जत्रा.
ओ तेरी का।
बाळ आवाज कमी कर ना थोडा दादा.
अरे यार।
दोघं जातो. माहित नाही, सांगेन तुला मी.
वाह,
काय
कैसे
काय मुकेश दादा सांगशील? केलं का तू लाईव्ह हे आयडीला फॉलो केलं का? इन्स्टा आयडीला? कधी आहे जत्रा असं? चालू आहे ना. गाडी चालवत आहे शिवभाऊ. करतो ना. हा कर ना मग. हा का? मी तर बोलली तुम्हाला शेगावला जाणार होता तो. मला घाई घाईने लाईव्ह ठेवली होती त्याने. लाईव्ह बंद केली आणि तिला म्हणे तू व्हॉट्सअपला ये बोलतो.
स्पीड खराब हो गई। और जब भी
Kusum रुपवते म्हणूनच आहे हा मुकेश दादा आयडीचं इन्स्टा आयडी.
Believe me man.
Follow करून मग मेसेज टाक, म्हणजे मग मी तुला फॉलो करणार. ओके. चला संजय दादा, मुकेश भाऊ, बाय बाय. ओके.